मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये Arjun जेव्हा मधुभाऊंच्या रूममध्ये येतो तेव्हा sayali आता अगदी शांतपणे तेथे झोपलेली असते, ते पण मधुभाऊंचा हात पकडून. Arjun आता तिच्याकडे पाहतच राहतो अगदी प्रेमाने आणि मनात विचार करतो की किती इनोसंट आणि किती क्यूट आहात मिसेस sayali तुम्ही. शाळेतली एक मुलगी बाबांचा हात सोडतच नाही ना असं वाटतंय, असं म्हणून तो सततच तिच्याकडे पाहत असतो. त्यानंतर तिच्या गालावर जी केसांची बट आलेली असते तो प्रेमानेच ती मागे सावरतो, तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि मग हसतच पाहत तिच्याकडे तिथून जातो. दुसऱ्या दिवशी सर्वजण अगदी छान तयार झालेले असतात, कारण दिवाळीचा पाडवा असतो. त्यानंतर सर्वजण आता फराळ खात असतात. त्यावेळी आता आज दिवाळीचा पाडवा आहे यावर विश्वासच बसत नाही, कारण पाडव्याच्या दिवशी मी अगदी मोकळा श्वास घेतोय असं मधुभाऊ म्हणतात. आणि हे सगळं शक्य झालं ना ते फक्त आमच्या जावई बापूंमुळे शक्य झालं असं म्हणून ते सारखं सारखं Arjun चं कौतुक करत असतात. तेव्हा Arjun म्हणतो, मधुभाऊ अहो बस करा ना, कालपासून किती वेळा तुम्ही माझे आभार मानले आहेत, तुम्ही मला लाजवताय हा. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, तसं नाहीये, कोणालाही शक्य नव्हतं तेवढं काम तुम्ही केलंय म्हणून मी तुमचे आभार मानतोय. तेव्हा सर्वजण Arjun कडे पाहतात. त्यानंतर Arjun म्हणतो की मधुभाऊ तुम्ही ना फक्त पाडवा एन्जॉय करा. तेव्हा प्रताप म्हणतो, अरे Arjun, पाडवा ना नवरा बायकोचा दिवस असतो. sayali आणि Arjun एकमेकांकडे पाहतच राहतात. पुढे आता प्रताप विचारतो, काय ग sayali, ग sayali, तुझ्या सासूने तुला एवढ्या सर्व गोष्टी शिकवल्या, मग पाडव्याच्या दिवशी आपली हक्काची ओवाळणी असा नवऱ्याचा हात पिरगाळून मागायची असते, वसूल करायची असते, हे माहीत नाही का तुला? हे शिकवलं नाही का तुझ्या सासूने तुला? त्यावेळी सर्वजण आता हसू लागतात. तर कल्पना विचारते, अहो काय हे, तुम्ही मस्करी कोणासमोर करताय याचं तरी जरा भान ठेवा. त्यावेळी कुसुम म्हणते, अहो कल्पना वहिनी गंमत कळते आम्हाला, आणि प्रताप दादांनी तुमच्यासाठी खूप मोठी ओवाळणी घेतली आहे हे सुद्धा कळालंय मला. तेव्हा विमल सांगते, अहो कुसुमताई तुम्हाला एक माहिती आहे का, आमच्या प्रताप दादांनी एक मोगऱ्याचा गजरा जरी दिला ना कल्पनाताईंना तरीही त्या खूप खुश होतात. त्यानंतर आता पूर्णा आजी या म्हणतात, sayali पण तू गजऱ्यावर अजिबात खुश होऊ नको हा. अरे Arjun मला एक सांग, तू बायकोसाठी काय आणलंस रे? तेव्हा Arjun आता काहीच बोलत नाही. तो आता गोंधळतो आणि म्हणतो, मी आणायचं विसरलो ॲक्च्युली.
तर sayali त्याच्याकडे पाहतच राहते. मग पुढे आता अश्विन म्हणतो, दादा तू ना खरंच कमाल करतोस, तू ना एक काम कर, वहिनीला ना पाडव्याच्या शॉपिंगला घेऊन जा. मग आता sayali म्हणते, नाही नाही अहो अश्विन भाऊजी, यांनी मधुभाऊंना सोडवलं ना तेच माझ्यासाठी खूप मोठं पाडव्याचं गिफ्ट आहे, मला आणखी काहीही नकोय असं जेव्हा ती सांगते तेव्हा सर्वजण तिच्याकडे पाहतच राहतात. हा प्रताप म्हणतो, कल्पनाताई आता बघा तुम्हीच, ही अशी बायको हवी, ही पहिल्यांदाच म्हणतीये की गिफ्ट नकोय म्हणून, आता तुम्हीच त्यांच्याकडून काहीतरी शिका असं म्हणून तो कल्पनाला जेव्हा सांगतो तेव्हा ती एकदम शांत होते आणि त्याच्याकडे पाहू लागते. त्यातील सर्वजण कल्पनावर हसतात. हा कल्पना म्हणते, तुमची आहे ना तेवढी पुरे आहे हा, पण sayali मी तुला एक सांगते, हा खूप महत्त्वाचा दिवस आहे, हा तुझ्या हक्काचा दिवस आहे, अजिबात सोडायचा नाही हक्क. हे बघ Arjun, तू sayali ला आज शॉपिंगला घेऊन जा, तिला दागिने साडी जे काही हवं असेल ना ते घेऊन दे. तेव्हा अस्मिता म्हणते, मग ही काय बंगला, हेलिकॉप्टर, दागिने सगळं मागेल, मग ते Arjun ने द्यायचं का? तेव्हा प्रताप म्हणतो, हो द्यावंच लागेल त्याला, ती मागेल ते आज Arjun ला द्यावं लागेल म्हणजे लागेलच. तेव्हा Arjun म्हणतो, ठीक आहे, मी सगळं काही देईन sayali ला. तेव्हा अस्मिता विचारते, डॅड तुम्ही नक्की कुणाच्या पार्टीत आहात हो, गिफ्ट देणाऱ्या नवऱ्यांच्या की गिफ्ट न देणाऱ्या नवऱ्यांच्या? त्यावेळी प्रताप म्हणतो, आता मी फक्त कल्पना आणि sayali या दोघींच्याच पार्टीत आहे. तेव्हा प्रताप आता Arjun ला म्हणतो की Arjun तू आज sayali ला शॉपिंगला घेऊन जायचं म्हणजे जायचं. कल्पना देखील म्हणते आणि sayali ज्या गोष्टीवर बोट ठेवेल ना ती वस्तू तिला घेऊन द्यायची म्हणजे द्यायचीच. आता दोघांनीही असं सारखा फोर्स केल्यामुळे Arjun हसतो आणि म्हणतो, एक मिनिट, पण मी नाही म्हणतच नाहीये ना, मी आणि sayali जातो शॉपिंगला, कारण आज त्यांनी अख्खं मार्केट जरी मागितलं ना तरीही माझी काहीही हरकत नाहीये. तेव्हा कल्पना म्हणते, नवरा असावा तर असा, अख्खं मार्केट खरेदी करून देणारा. तेव्हा ती आता प्रतापला ज्यावेळी असं म्हणते तेव्हा प्रताप म्हणतो, अगं काय हे, मी आता तुझ्या पार्टीत आहे ना कल्पना. तेव्हा चला चला आवरा ओवाळून घ्या आणि तुम्ही शॉपिंगला निघा असं जेव्हा पूर्णाजी म्हणतात तेव्हा sayali म्हणते, पूर्णाजी ऐका ना, आम्ही आजच्या ऐवजी उद्या जर गेलो तर नाही चालणार का? तेव्हा पूर्णाजी म्हणतात की अगं पाडवा आज आहे उद्या नाही, त्यामुळे तू आजच जायचं आहे समजलं. तेव्हा sayali म्हणते, पण मधुभाऊ आलेत ना तेव्हा म्हटलं की उद्या जाईल. त्यावेळी मधुभाऊ म्हणतात, हे बघ मला वाटलंच होतं तू अशी बोलणार, पण तू माझी अजिबात काळजी करू नको, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही नक्की जा, मी आणि प्रताप काका एकदम मस्त असे गप्पा मारू, आमचा मस्त वेळसुद्धा जाईल. त्यावेळी प्रताप हो असं म्हणतो. तेव्हा sayali आता पुढे विचारते, नक्की जाऊ ना मधुभाऊ? मग मधुभाऊ म्हणतात, हो अगं बेटा जा, नक्की जा, आम्ही आहोत सर्वजण घरी. अजून एक गोष्ट, घरी येण्याची अजिबात घाईसुद्धा करू नकोस. कुसुम देखील आता तिला सांगते, आम्ही आहोत अगं सर्वजण, जा तू. पूर्णाजी आता म्हणतात की ठरलं तर मग.
Arjun sayali ला आज पाडव्याच्या खरेदीला घेऊन जाणार आहे. तेव्हा आता Arjun sayali एकमेकांकडे पाहतच राहतात. मग दोघेही आता गालातच हसतात. दुसरीकडे आता रविराज, नागराज आणि त्याचबरोबर Priya हे तिघेही बाहेर हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा नागराज आता रविराजला विचारतो, काय मग दादा, वर्षांनी आज वहिनी तुला ओवाळणार आहे पाडव्याच्या दिवशी, मग काय तिला अशी घसघशीत ओवाळणी देणार आहे की नाही? Priya आता रागातच नागराजकडे पाहते. मग आता रविराज म्हणतो, तुला एक सांगू का, पहिल्यापासूनच प्रतिमाला कपडे आणि दागिने यांचा अजिबात शौक नाहीये, परंतु यावर्षी मी प्रतिमाला ओवाळणी तर देणार हे नक्कीच. वेळी आता सुमन तेथे येते आणि जरा घाबरतच विचारते, अहो भाऊजी, प्रतिमा वहिनी कुठे तुम्ही पाहिल्यात का? कारण त्या रूममध्ये नाही आहेत, घरात सुद्धा नाही आहेत, अख्खं घर शोधलंय मी. तेव्हा आता नागराज म्हणतो, अगं सुमन आज पाडवा आहे, वहिनी कुठे घराबाहेर असतील, तू नीट बघ ना जरा. मग आता ती म्हणते, नाहीये, मी सांगितलं ना. अहो मी किती वेळा त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला पण त्या अख्ख्या घरात कुठेही नाहीये. तेव्हा सर्वांनाच धक्का बसतो. रविराज मात्र टेन्शनमध्ये येतो. तेव्हा Priya आता म्हणते की बाबा, आई अशी कशी बाहेर जाऊ शकते, कारण तिला तर इथले कुणाचीच घरं माहीत नाहीये, त्याचबरोबर नीट तिला गाड्यासुद्धा ओळखता येत नाही. त्यावेळी रविराज अगदी शांतपणे म्हणतो, तिला असे रस्ते कळतात आता सगळे, परंतु बाहेर कुणाकडे ती गेली असेल आणि तेही कुणाला न सांगता. तू घरात सगळीकडे पाहिलं का गं सुमन, असं रविराज विचारतो. तेव्हा सुमन म्हणते, हो भाऊजी, मी सगळीकडे पाहिलंय. त्यावेळी आता Priya मनातच विचार करते की मी कसंबसं सगळं लक्ष माझ्याकडे खेचून घेतलं होतं सर्वांचं, परंतु असं काहीच झाले नाही. माझ्या महामातेनं पुन्हा एकदा घोळ घातला आणि सर्व लक्ष तिच्याकडेच खेचून घेतलंय. काय करावं कळतच नाही. तेव्हा आता रविराज म्हणतो, चल रे नागराज, आपण गार्डनमध्ये पाहून येऊयात. त्यावेळी नागराज हो असं म्हणतो. तेव्हा Priya आता त्या दोघांनाही अडवते आणि हात जोडून देवाकडे प्रार्थना करते की देवा, लवकरात लवकर माझी आई सापडू देत. या म्हणते, थांबा ना बाबा, तुम्ही नका ना जाऊ, आई ना तिथे सोनचाफ्याच्या झाडाजवळ असेल, मी तिथे बघून येते, असं म्हणून ती आता तेथून जाते. घरातील सर्वांना आता खूप टेन्शन आलेलं असतं की अचानक अशी प्रतिमा नक्की कुठे गायब होईल. तर इकडे Arjun आणि sayali साड्यांची खरेदी करण्यासाठी एका दुकानात आलेली असतात. sayali एकदमच शांत असते आणि ती अगदी कमी रेंजच्या साड्या पाहत असते, परंतु तिथे खूप हाय रेंजच्या साड्या असतात आणि Arjun तिला म्हणत असतो की ही साडी तुमच्यावर छान दिसेल, हा रंग खुलून दिसेल, असं त्याचं सारखं सारखं चाललेलं असतं. तेव्हा sayali आता Arjun कडे पाहतच राहते आणि म्हणते, सर अहो या जरीच्या साड्या असतात ना, त्या रोजच्या वापरामध्ये नेसल्या नाही जात, अशा जरा हलक्या कमी किमतीच्या साड्या यांना द्यायला सांगा ना.
मग आता Arjun म्हणतो, ते सगळं राहू द्या, मला माहीत होतं तुम्ही किंमत बघताय, पण किमतीकडे पाहू नका. मला मम्मा म्हणाली ज्या साडीवर तुम्ही बोट ठेवाल ना ती साडी घेऊन द्यायला सांगितली आहे. मग आता तो जो दुकानदार दाखवणार असतो ना तो जरा बाजूला साडी आणण्यासाठी जातो. मग आता sayali Arjun कडे पाहतच राहते. खरं तर तिला Arjun ची माफी मागायची असते आणि म्हणूनच ती म्हणते, सर मला माफ करा ना. त्यावेळी Arjun म्हणतो, आता कशाला माफी मागताय, तुम्ही अगोदर साडी सिलेक्ट करा म्हणजे झालं, आपल्याला दुसरीकडे सुद्धा जायचंय. तेव्हा sayali म्हणते, तसं नाही Arjun सर, हे पहा गेले काही दिवस मी तुमच्याबरोबर खूप चुकीचं वागतीये, मी तुमच्या बाबतीत खूप मोठा गैरसमज करून घेतला होता. तेव्हा Arjun म्हणतो की it's okay, काहीही हरकत नाही, पण तुमचा गैरसमज आता दूर झाला ना. तेव्हा sayali हो असं म्हणते, पण तुम्ही मधुभाऊंची केस लांबवणार हे म्हटल्यावर माझा राग खूप अनावर झाला होता आणि मला सुचतच नव्हतं नक्की काय करावं. तेव्हा Arjun म्हणतो, मी समजू शकतो मिसेस sayali, त्यावेळी मी तुम्हाला कुठलंही एक्सप्लेनेशन दिलं नाही. मी ठरवलं होतं मिसेस sayali की मी काहीही बोलणार नाही, मी माझ्या ॲक्शनने तसं प्रूव्ह करून दाखवेल. आणि तुम्हाला मी आत्ता सांगतोय मिसेस sayali, एका सेकंदाने सुद्धा मी मधुभाऊंची केस डिले केली नाही आहे. मग आता sayali म्हणते, पण Arjun सर, अहो मी ऑफिसमध्ये आले ना तेव्हा मी ऐकलं होतं तुमचं आणि चैतन्य भाऊजींचं बोलणं. Arjun म्हणतो की हो तुम्ही ऐकलं असेल, परंतु तुम्ही पुढचं ऐकलं का? sayali म्हणते, नाही, काहीच ऐकलं नाही. Arjun म्हणतो, मग मी पुढे काय बोललो ना ते सुद्धा तुम्ही ऐकलं नाही आणि त्यामुळे तुमचा हा खूप मोठा गैरसमज झाला. पण मी एका सेकंदाने सुद्धा केस डिले केलेली नाही हे तुम्हाला आता समजलं असेल. मी पूर्णाजीची शपथ घेऊन सांगतो मिसेस sayali, मी मधुभाऊंची केस डिले करणारच नव्हतो आणि मधुभाऊंची केस डिले केली तर काय काय होऊ शकतं याचा टॉपिक आमचा निघाला होता आणि त्याच विषयावर आमचं बोलणं सुरू होतं. मी तसा विचार केला एका सेकंदासाठी, त्यामुळे तुम्ही मला माफ करा, परंतु मी असं काहीही करणार नव्हतो आणि त्यासाठीच मी तुमची त्या दिवशी माफी पण मागितली. आता मी असं काहीतरी करेन असं वाटलंच कसं मिसेस sayali तुम्हाला, मी असा आहे का? तेव्हा sayali आता स्वतःच्याच नजरेत पडते. Arjun वर अविश्वास दाखवल्यामुळे तिच्याच डोळ्यात आता पाणी येतं. ती त्याच्याकडे पाहतच राहते. मग आता तो म्हणतो, प्लीज चेहरा पाडू नका, आता जरा रिलॅक्स व्हा, हे पहा एकदम शांत व्हा आता, पण आता सगळं क्लिअर झालंय ना? तेव्हा sayali म्हणते, हो आता सगळं क्लिअर झालंय. तेव्हा तो आता तिला स्माईल करायला सांगतो. तरीही sayali एकदम शांतच असते. मग Arjun आता मोठ्यानेच विचारतो त्या दुकानदाराला की बायकोच्या चेहऱ्यावर स्माईल आणू शकेल अशी साडी आहे का? तेव्हा तो काही साड्या आता तेथे घेऊन येतो. मग sayali आता गोड हसते आणि म्हणते, पुरेपुरे झालं आता हे.
मग आता sayali आणि Arjun दोघेही साड्या सिलेक्ट करू लागतात. sayali ची नजर एका शर्टवर पडते तेव्हा ती आता म्हणते, ऐका ना, मी साडी घेण्या अगोदर तुम्हाला एक शर्ट घेऊयात ना. तेव्हा पहा ना, तो समोर खूप छान शर्ट आहे, तो तुम्हाला खूप छान दिसेल आणि तुमच्याकडे असा कलरसुद्धा नाही आहे. मग आता Arjun म्हणतो, पण त्या रंगाचा शर्ट घालून मी कोर्टात थोडी जाणार आहे. sayali म्हणते, अहो पण घ्या ना, म्हणजे कुठे बाहेर जायला वगैरे छान दिसेल तुमच्यावर. मग आता Arjun म्हणतो, नाही अगोदर साडी. तेव्हा sayali म्हणते, नाही अगोदर शर्ट. आता Arjun एक गुलाबी रंगाची साडी सिलेक्ट करतो आणि sayali ला म्हणतो, ही घ्या. पण sayali म्हणते, नाही शर्टच अगोदर. त्या दोघांची तू तू मै मै सुरू होते. तो आता माणूस विचारतो, काय तुमच्या दोघांचं नवीन लग्न झालं की काय? तेव्हा आता Arjun म्हणतो, नाही ऑलमोस्ट 1.5 वर्ष होत आले आमच्या लग्नाला. तो माणूस म्हणतो, आमच्या अनुभवातून सांगतोय, नवीन प्रेमात पडलेली जोडपी लगेच कळतात आणि तुमच्या दोघांचं वागणं अगदी तसंच आहे, म्हणून थोडा गैरसमज झाला. आणि लग्न जुनं झालं तरीही भांडणारी जोडपी आम्हाला लगेच कळतात, पण 1.5 वर्षानंतरही तुम्ही दोघे एकमेकांवर किती प्रेम करता, एकमेकांची किती काळजी घेता. तेव्हा sayali आणि Arjun एकमेकांकडे पाहतच राहतात. मग sayali आता त्या माणसाला विचारते की मी ही साडी नेसून बघू का? ने पसंत केलेली साडीच ली पण लगेच चॉईस करते. तेथून ती साडी नेसण्यासाठी जाते. तेव्हा Arjun तिच्याकडे पाहतच राहतो. दुसरीकडे प्रतिमा आता सुभेदारांच्या घरी आलेली असते. घरातील सर्वजण आता गप्पा मारत बसलेले असतात. त्याचवेळी प्रतिमाला पाहताच, अगं प्रतिमा ये ना, अशी अचानक आलीस असं प्रताप आता म्हणतो. प्रतिमा एकदम शांत शांत असते. त्याचवेळी आता कुसुम देखील तेथे येते आणि प्रतिमाबरोबर गप्पा मारू लागते. पूर्णाजी म्हणतात, प्रतिमा अगं बरं झालं तू आलीस, आणि त्या दिवशी तन्वीने जे काही केलं ना ते खरंच मला कल्पना आणि त्याचबरोबर प्रतापने सांगितलं. खरंच मला तन्वीचा ना खूप राग आलाय आणि 1-2 दिवसात तुझ्याबरोबर बोलावं असं मी ठरवलंच होतं. आपल्या माणसांबरोबर बोलण्यासाठी वाट तरी कशाला बघायची पूर्ण आई, मला बोलावंसं वाटलं आणि मग मी आले असं प्रतिमा म्हणते. तेव्हा कल्पना आता म्हणते, प्रतिमा मी ओळख करून देते हा, अगं बघ ना हे मधुभाऊ sayali चे मानस पिता. त्यावेळी आता प्रतिमा त्यांच्याकडे पाहतच राहते आणि म्हणते की हो मला माहिती आहे हे तिचे मानस पिता आहे, परंतु सख्या वडिलांपेक्षाही जास्त sayali चं आणि यांचं नातं घट्ट आहे. तेव्हा कुसुम विचारते, तुम्ही यांना ओळखता का? मग आता प्रतिमा म्हणते, sayali यांच्याबद्दल खूप सांगत असते मला. तेव्हा अश्विन म्हणतो, ह्या आमच्या प्रतिमा आत्या. तेव्हा मधुभाऊ त्यांना नमस्कार करतात. त्यावेळी आता मधुभाऊ म्हणतात की तुमच्याबद्दल मला माझ्या साऊने भरभरून सांगितलं आहे, जेव्हा ती मला भेटायला यायची ना जेलमध्ये तेव्हा. त्यानंतर एकदम शांत होत प्रतिमा आता सगळ्यांकडे पाहत असते, अजून कसला तरी विचार करत असते. तेव्हा सर्वजण तिच्याकडे आता पाहतच राहतात.
इकडे Arjun त्या आता मालकाला म्हणतो, तुम्ही काय करा सर, ऐका ना, तुमच्या साड्यांवरचा प्राईस टॅगच काढून टाका, कारण जर प्राईस टॅग पाहिला ना माझी बायको एकही साडी घेणार नाही, त्यामुळे सगळे प्राईस टॅग ते काढून टाका. तेव्हा तो मालक हो असं म्हणतो. तेवढ्यातच अहो असा आवाज sayali देते, कारण sayali साडी चेंज करून आलेली असते आणि त्याला नजरेनेच इशारा करून विचारते, कशी दिसतीये ही साडी. मग आता Arjun हा तिच्याकडे पाहतच राहतो. अगदी हळूहळू तिच्या जवळ जातो. तर sayali आता त्या साडीमध्ये अतिशय सुंदर दिसत असते, खूप सुंदर दिसते. Arjun तिचं सौंदर्य न्याहाळतच राहतो. मग आता तो हळूहळू तिच्या जवळ जातो, तेव्हा तो तिच्याकडे पाहतच राहतो. sayali आता खूपच गोड लाजत असते आणि पुढे हसतच निघालेली असताना तिचा अचानक तोल जातो आणि ती पडणार असते. Arjun एका क्षणातच तिला सावरतो आणि आपल्या मिठीत घेतो. त्या दोघांच्या अंगावर आता वरून ओढण्या पडतात. त्या दोघांचंही आता लक्ष नसतं, कारण ते दोघेही आता एकमेकांमध्ये अगदी रंगून गेलेले असतात. त्याचवेळी आता तो मालक जोरात ओरडतो, अरे त्या ओढण्या उचला रे कोणीतरी. मग आता Arjun sayali स्वतःला सावरतात आणि एकमेकांपासून पटकन लाजतच लांब होतात. दुसरीकडे आता पूर्णाजी या विचारतात, प्रतिमा अगं तुला काय झालं, तू एवढी टेन्शनमध्ये का आहे, घरी सगळं ठीक आहे ना? मग प्रतिमा म्हणते, सगळं ठीक कसं असेल पूर्णाई, कारण तन्वीला तुम्हा सगळ्यांची खूप आठवण येतेय. या दिवाळीच्या दिवसात तिला तुमचा, तिच्या मामा मामीचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, पण तिच्यासाठी तर आता या घराची दारं बंद झालेली आहेत. पुढे आता प्रतिमा म्हणते, याचा त्रास फक्त तन्वीला होत नाहीये, याचा त्रास रविराजांना सुद्धा होतोय. आणि मला माहीत आहे पूर्णाई की रविराजच्या डोळ्यात पाणी आलेलं तुम्हाला नाही बघवणार. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, मी तुझाही असा उतरलेला चेहरा नाही बघू शकत प्रतिमा. तेव्हा पुढे प्रतिमा खूपच इमोशनल होते आणि पाडव्याच्या दिवशी तुमची लेक म्हणून तुमच्याकडे काहीतरी मागू का पूर्णाई, असं आता ती विचारते. तेव्हा सर्वजण आता तिच्याकडे पाहतच राहतात. पूर्णाजी म्हणतात की अगं माग ना, मी तुला नाही म्हणेन का कधी प्रतिमा. तेव्हा आता प्रतिमा कल्पना आणि प्रतापकडे पाहतच राहते. हा अस्मिता म्हणते की प्रतिमा आत्या तू काहीही मागू शकतेस, कारण माझी आजी लगेच तुला सगळं देईल. त्यानंतर आता लगेच प्रतिमा म्हणते, तन्वीने खूप मोठी चूक केली आहे आणि तिला तिच्या वागण्याचा खूप पश्चाताप होतोय. लहानग्यांनी केलेल्या चुका मोठ्यांनीच पोटात घालायच्या असतात, बरोबर ना? त्यावेळी आता बरोबर असं आता पूर्णाजी म्हणतात. तेव्हा प्रतिमा पुढे म्हणू लागते की तन्वीला तिच्या वागण्याचा खरंच खूप पश्चाताप होतोय, त्यामुळे तन्वीला सुधारण्यासाठी एक संधी द्या ना प्लीज. मग आता एक संधी काय, अहो सुभेदारांनी तिला सुधारण्यासाठी 100 संधी दिल्या आहेत असं कुसुम म्हणते. त्यावेळी आणि आम्ही किमान 1000 तरी संधी दिल्या कधी सुधरेल असं मला वाटत सुद्धा नाहीये असं जेव्हा कुसुम म्हणते तेव्हा प्रतिमा म्हणते की असं नका म्हणू कुसुमताई प्लीज.
तेव्हा आता ती लगेच उठते आणि पूर्णाईंसमोर हातच जोडते, म्हणते की एवढं दान माझ्या पदरात टाका ना पूर्णाई. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, काही मागायचं असेल ना ते हक्काने माग. तेव्हा अस्मिता म्हणते, पण प्रतिमा आत्या मागतीये ना की तन्वीला माफ करून टाक म्हणून, तू असं करू नको ना गं पूर्णाजी, तन्वीला माफ कर ना गं. अस्मिता आता सारखी पूर्णाजींना रिक्वेस्ट करू लागते. तेव्हा पूर्णाजी आता तन्वीला माफ करून टाकणार की काय, तन्वी पुन्हा घरात येणार की काय, हा प्रश्न आता इकडे प्रताप आणि कल्पनाला पडलेला असतो. आणि आता पूर्णाजी नक्की काय निर्णय घेणार याकडे दोघांचं लक्ष लागलेलं असतं. आणि आम्हाला तर असं वाटतंय की अजिबात तन्वीला माफ करू नये असं प्रताप मनात म्हणतो. पुढे आता पूर्णाजी म्हणतात की प्रतिमा मी तिला माफ करेन की नाही हे मला माहीत नाही, पण आता तुझ्यासाठी का होईना, फक्त तुझ्यासाठी हा मी तिला या घरात येण्याची परमिशन देतीये. असं म्हटल्याबरोबरच सर्वजण पूर्णाजींच्या या निर्णयावर अगदी नाखुश असतात. कोणालाच हा निर्णय आवडलेला नसतो, कारण Priya पुन्हा आल्यानंतर काहीतरी घोळ घालणार हे सर्वांना माहीत होतं. आणि मग म्हणूनच सर्वजण पूर्णाजींकडे पाहू लागतात. तर आता प्रतिमाला आनंद होतो. मित्रांनो, महा एपिसोडचा दुसरा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.